मागील दोन वर्षापासून तळागाळातील लोकांच्या समस्या शासन दरबारी मांडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील न्यूज जनतेपर्यंत पोहोचविणारे एकमेव चॅनल अशा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा चार सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन. या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. लोकहित न्यूज चॅनल व पोर्टलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. लोकहित न्यूज चॅनलचे संपादक माझे मित्र सन्मान्य श्री विजयजी कदम यांच्या माध्यमातून सुरू असलेलं न्यूज पोर्टल समाजातील तळागाळातील शोषित, पीडित, वंचित, गोरगरीब जनतेच्या न्याय व हक्कांसाठी लढणारं चॅनल म्हणून प्रसिद्ध आहे. या चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त माझ्या भारतीय जनता पार्टीकडून कोटी कोटी शुभेच्छा. यांच्या कार्यासाठी यांचा असाच कार्य उत्तरोत्तर यांचं घडो. यांना खूप खूप शुभेच्छा.